डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे सत्तेचा चमत्कार. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये अकरा मार्च दोन हजार अठरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. हा सत्तेचा चमत्कार शेतकऱ्यांचा कसा जीव घेतो यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सत्तेचा चमत्कार. सदा सर्वदा विरोधक शेतकऱ्यांचे वाली असतात. सदा सर्वदा विरोधक शेतकऱ्यांचे वाली असतात. एकदा सत्तेवर गेले की त्यांचेही हात खाली असतात. एकदा सत्तेवर गेले की त्यांचेही हात खाली असतात. त्यांचे हात खाली असतात. या देशामध्ये सदा सर्वदा सर्वकालिक शेतकऱ्यांचा वाली कोण असेल तो तो विरोधी पक्ष असतो आणि तो का असतो हे सांगणारं सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. सदा सर्वदा विरोधक शेतकऱ्यांचे वाली असतात. सदा सर्वदा विरोधक शेतकऱ्यांचे वाली असतात. एकदा सत्तेवर गेले की त्यांचे हात खाली असतात. एकदा सत्तेवर गेले की त्यांचे हात खाली असतात. त्यांचे हात खाली असतात. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. दिलेच पाहिजे झालेच पाहिजे. दिलेच पाहिजे झालेच पाहिजे गरजणारी भाषाच आज नाही नाही रे करते. दिलेच पाहिजे, देत कसे नाहीत, घेतल्याशिवाय राहणार नाहीत, अशीच गरजणारी भाषा आज नाही नाही रे करते. जणू सत्ताच कुणालाही आंधळी आणि बहिरी करते. जणू सत्ताच कुणालाही आंधळी आणि बहिरी करते. आंधळी आणि बहिरी करते. मग ते विरोधक सत्तेवर गेल्यावर नेमकं हेच होतं. पुन्हा एकदा शेवटचं आणि दुसरं कडवं.
दिलीच पाहिजे, झालीच पाहिजे गरजणारी भाषाच आज नाही नाही रे करते. दिलेच पाहिजे, झालेच पाहिजे अशी गरजणारी भाषाच आज नाही नाही रे करते. जणू सत्ता कुणालाही आंधळी आणि बहिरी करते. जणू सत्ता कुणालाही आंधळी आणि बहिरी करते, आंधळी आणि बहिरी करते. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. वात्रटिकेचं नाव सत्तेचा चमत्कार. सदा सर्वदा विरोधक शेतकऱ्यांचे वाली असतात. सदा सर्वदा विरोधक शेतकऱ्यांचे वाली असतात. एकदा ते सत्तेवर गेले की त्यांचे हात खाली असतात. एकदा ते सत्तेवर गेले की त्यांचे हात खाली असतात. त्यांचे हात खाली असतात. दुसरं आणि शेवटचं कडवं. दिलेच पाहिजे, झालेच पाहिजे अशी गरजणारी भाषाच आज नाही नाही रे करते. दिलेच पाहिजे, झालेच पाहिजे अशी गरजणारी भाषा आज नाही नाही रे करते. जणू सत्ताच कुणालाही आंधळी आणि बहिरी करते. जणू सत्ताच कुणालाही आंधळी आणि बहिरी करते, आंधळी आणि बहिरी करते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सत्तेचा चमत्कार.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.